सायलेंट व्होटर मोदींच्या मागे, राज्यात 45 जागा नक्की जिंकणार, चंद्रकांत पाटलांचा दावा. राजकारणात नेहमी अनेक गोष्टी वन फाईन मॉर्निंग घडतात. अजितदादांचा शपथविधी माहीत होता का कोणाला? अजून राजकारण तापायचं आहे, पण आजच सांगतो, राज्यात 45 जागा येतील आणि विरोधकांना 3 जागा मिळतील, असा दावा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. पंतप्रधान मोदींच्या अनेक योजनांचा लाभ घेणारा सायलेंट व्होटर नावाचा मोठा वर्ग असून तो जातपात, धर्म यांच्यावर आहे. तुम्ही काहीही भाषणं करा, तो व्होटर म्हणजे मोदी भक्त असून सर्व लाभार्थी कायम मोदींच्या मागे राहतो. हे 2019ला दिसून आले आणि अगदी आत्ताच्या 3 राज्यांच्या विजयानेही हे दाखवून दिलं आहे. असं सायलेंट व्होटर कोणत्याही सर्वेत दिसत नाही, त्यामुळे सी व्होटर सर्वेचे अंदाज कधीच बरोबर येणार नाहीत, असा टोलाही लगावला आहे. या सी व्होटरने 2019ला भाजप युतीला 16 जागा दाखवल्या होत्या आणि 41 मिळाल्या असं सांगत 2024च्या लोकसभेला 45 जागा मिळणार असा दावा चंद्रकांत पाटलांनी केला. मनोज जरांगे यांच्या 20 जानेवारीच्या आंदोलनावर बोलताना प्रत्येकाला आंदोलन करण्याचा हक्क आहे, मात्र सरकार या सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहे. एवढ्या मोठ्या समाजाचा अभ्यास करायला मागास आयोगाला किमान 1 वर्षाचा वेळ लागेल, मात्र पूर्वीचा अभ्यास असल्याने आणि नवीन समिती वेगाने काम करत असल्याने लवकरच अहवाल येईल असं त्यांनी सांगितले. हा अहवाल आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन बोलावणार असून अशी एखादी तारीख पकडून होणार नाही, गडबड केल्यास ते दिलेले आरक्षण टिकणार नाही असा सल्ला जरांगे यांना दिलेला आहे. जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी गिरीश महाजन, संदीपान भुमरे, अर्जुन खोतकर अशी सरकारमधली मंडळी असून ती चर्चा करीत असल्याचे चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि असणारे RPI, Mahadev जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष, असं सगळे जे आम्ही आहोत, रयत पार्टी आणि स्वर्गीय विनायकराव मेटेंची शिवसंग्राम वगैरे मिळून 45च्या खाली जागा येऊच शकत नाहीत. आणि हे मी हवेतलं बोलतो हे एखाद्याच 3 राज्याच्या निकालाआधी म्हणता आलं असतं. 3 राज्याच्या निकालानंतर हे सिद्ध झालं की एक सायलेंट वोटर असा आहे की जो मोदींचा लाभार्थी आहे. एक मोदींवर श्रद्धा ठेवणारा वर्ग हा सर्वेमध्ये रिफ्लेक्ट होत नाही, तो आपल्याला महाराष्ट्राच्या लोकसभेत रिफ्लेक्ट झालेला दिसेल. 45च्या खाली एक जागा मिळाली तर तुमच्या घरी जेवायला येईल.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.